नमस्कार, तुम्हा सर्वांचं सखी marathi news चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्य सरकार महिलांना देत आहे पाच हजार रुपये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पात्रता, अर्ज प्रक्रियेविषयी सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत महिलांना तीन हप्त्यांमध्ये पाच हजारची रक्कम मिळते आणि अनेक महिलांना या योजनेची माहिती नसते, त्यामुळे त्या महिला या रकमेपासून वंचित राहतात. परंतु ही प्रत्येक महिलांसाठी महत्त्वाची योजना आहे. तर त्या महिलेचे बँक खाते आधार आणि डीबीटीशी संलग्न केले असेल तरच हा सरकारी लाभ तिला मिळेल. आणि या योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या महिलेला तिच्या मुलाच्या जन्माच्या वेळी हा लाभ मिळू शकेल. तर बघा, त्यासाठी अर्ज प्रक्रिया आणि पात्रता काय आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठीचे पात्रता पहा. पंतप्रधान मातृवंदना योजनेअंतर्गत गर्भवती महिलांसाठी एक पत्र आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत गर्भवती महिला तिच्या गरोदरपणाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यात अर्ज करून लाभ मिळू शकते. महिलेचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयांपेक्षा कमी असल्यास पात्रता दिली जाते. कोणत्याही जाती जमातीतील महिला अर्ज करू शकतात. महिलांनी सरकारी किंवा राजकीय कोणत्याही पदावर असू नये. तर बघा, यासाठी कोणत्याही जातीचा किंवा धर्माचा अडथळा नाहीये. कोणत्याही जातीतील महिला यासाठी अर्ज करू शकते. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी नोंदणी प्रक्रिया आपण जाणून घेऊया. बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जा. अधिकृत पोर्टलवर लॉग इन पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांकासह लॉग इन करा. आता अप्लाय नाव पर्यायावर क्लिक करा. फॉर्ममध्ये महिलेची प्राथमिक माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे जसे की Aadhaar card, ration card upload करा. महिलेच्या गरोदरपणाचा पुरावा म्हणजेच हॉस्पिटल रिपोर्ट अपलोड करा किंवा महिला येथे ममता कार्ड अपलोड करू शकतात. फॉर्ममध्ये बँक खात्याचे तपशील काळजीपूर्वक भरा आणि फॉर्म सबमिट करा. ऑफलाईन अर्जासाठी तुम्ही अंगणवाडी किंवा सरकारी रुग्णालयाशी संपर्क साधू शकता. तपासणीनंतर रुग्णालयात बसलेले अधिकारी तुमची पडताळणी करून फॉर्म तयार करतील आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे पाच हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये मिळून जातील. तर माझ्या माता भगिनींनो, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.